कारखान्यांच्या जादा उत्पन्नातील पैसे शेतकऱ्यांना देण्यासाठी वार्षिक सर्वसाधारण सभेत मंजुरी द्यावी यासाठी आदेश द्या राजू शेट्टींची मागणी गेल्या दोन वर्षांपासून साखरेसह हो उपपदार्थांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारात चांगला दर मिळाला आणि त्यामुळे साखर कारखान्यांकडे एफ आर पी रक्कम अदा करून पैसे शिल्लक राहिले आहेत सदरच्या पैशांवर शेतकऱ्यांचा अधिकार असून राज्यातील सर्व पक्षाचे साखर कारखानदार एक होऊन या पैशांवर डल्ला मारण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळे गतवर्षी हंगामात झालेली चूक कारखानदारांनी न करता या वर्षीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत विषय पत्रिकेवर विषय घेऊन एफ आर पी पेक्षा जादा रकमेला साखर आयुक्त कुणाल खेमनार यांच्याकडे लेखी पत्रातून दिलेली आहे गेल्या दोन वर्षांपासून केंद्र सरकारच्या धोरणामुळे देशातील साखर कारखान्यांनी उसापासून इथेनॉल निर्मिती करण्यास प्राधान्य दिलं आणि त्यामुळे साखर इथेनॉल बगॅस कोजन स्पिरिट अल्कोहोल मळी यासह इतर उपपदार्थांना चांगला दर मिळाला आणि यामुळे साखर कारखान्यांकडे उत्पादन खर्च वजा पैसे शिल्लक राहू लागले गतवर्षी राज्यातील सोमेश्वर माळेगाव विघ्नहर्ता भीमाशंकर या कारखान्यांची वार्षिक सर्वसाधारण सभेत एफ आर पीपेक्षा जास्त रकमेच मंजुरी घेऊन शेतकऱ्यांना त्यांच्या जादा हक्काचे जादाचे पैसे दिले मात्र याप्रमाणे राज्यातील इतर साखर कारखान्यांनी मखलाशी करत वार्षिक सर्वसाधारण सभेत ठराव असल्याने कारणे दाखवत शासनाकडे बोट दाखवून सर्व पक्षीय कारखानदार एकजूट करून या पैशावर डल्ला मारण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप त्यांनी केलेला आहे मागील सीझन मध्ये साखर आणि उपपदार्थाच्या विक्रीतून कारखान्याला बऱ्यापैकी पैसा मिळालेला होता आणि म्हणूनच आम्ही एफ आर पी शिवाय अधिक चारशे रुपयाची मागणी केलेली होती त्यावेळी साखर कारखान्यांनी लंगडी सहभाग सांगितली की आम्ही वार्षिक साधारण सभेमध्ये हिशेब दिलेला आहे आणि त्यांना फक्त खर्चाला एफ आर पी इतक्या रकमेलाच मंजुरी घेतलेली आहे पण प्रत्यक्षामध्ये भीमाशंकर सोमेश्वर माळेगाव यासारख्या साखर कारखान्यांनी मात्र जनरल मीटिंगमध्ये ठराव करून अतिरिक्त रक्कम देण्याच्या संदर्भामध्ये ठराव घेतलेला होता आणि त्यामुळं त्या कारखान्यांना एफ आर पीपेक्षा जास्त पैसे दिल्यानंतर सुद्धा शासनानं काहीही विचारणा केली नाही किंवा ऊस दर नियंत्रण समितीनं सुद्धा त्यांना काही विचारणा केली नाही म्हणून यावर्षी म्हणजे नुकत्याच संपलेल्या सीझन मध्ये जो ऊस गाळपाला आहे आता सुद्धा परिस्थिती अशीच आहे की साखरेला बऱ्यापैकी भाव आहे उपदार्थाच्या उत्पन्नातून कारखान्याला बऱ्यापैकी पैसा मिळालेला आहे तेव्हा एफ आर पी शिवाय अधिक पैसे देण्या जून जूनमध्ये येणाऱ्या ज्या काही वार्षिक साधारण सभा आहेत त्या सभेमध्ये ठराव करून घेऊन कारखान्यांनी ठेवावा जेणेकरून पुढच्या सीझन सुरू होण्यापूर्वी आम्ही जे काही एफ आर पीपेक्षा जादा पैसे मागणार आहोत तिथं देता येत नाही किंवा नेमात बसत नाही अशी लंगडी सभाव कारखान्यांना सांगता येणार नाही म्हणून साखर आयुक्तांना आत्ताच प्रत्येक कारखान्याला पत्र लिहून तसा आदेश द्यावा आणि वार्षिक साधारण सभेमध्ये तसा विषय ठेवायला सांगावं अशा प्रकारची मागणी मी साखर आयुक्तांच्याकडे केलेली आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी नाशिक